Blades of glory हे 2012 साली सुरू झालं. सचिन तेंडुलकर यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. सो 2010 साली वाटलं, अरे तेंडुलकरची बॅट मिळू शकते तर मग बाकीच्यांचं का नाही? जगात सगळ्यात मोठं cricket museum झालंय. त्यांचे नुसते जिंकण्याचे मुवमेंट्सने प्रत्येक प्रॅक्टिस गेम्स पासनं ते अख्ख्या वर्ल्ड कप फायनल पर्यंत मी प्रत्येक वेळी टीम हॉटेलमध्ये होतो. वर्ल्ड कपच्या सगळ्या टीम ज्या पार्टिसिपेट केल्या त्यांच्या बॅट साईन करून घेतल्या. तेंडुलकर स्वतः संध्याकाळी मुंबई इंडियन्सची टीम घेऊन आले परत म्युझियमला. आमचंही मौल्यवान सामान आहे, आम्ही कशाला द्यायला पाहिजे? म्युझियम मध्ये लागलंय तर त्यांनाही माहिती की चांगल्या ठिकाणी चाललंय तर सामान द्यायला हरकत. असे बरेच अनेक प्लेअर होते की ज्यांच्याकडे मागं लागायला लागलं, मिळायला, त्यांनाही कॉन्फिडन्स यायला लागला. बॉलरचे शूज पण तितके महत्वाचे असतात की त्यांच्याकरता ते हत्यार आहेत. 75,000 आयटम त्याच्या आत परत ठेवणे, त्याचा डिटेल्स देणे खूप महत्वाचं आहे. का
नमस्कार, Loksatta ऑनलाईनच्या गोष्ट असामान्यांची या विशेष मालिकेत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. क्रिकेट म्हटलं की अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय. आज आपण अशाच एका क्रिकेट प्रेमीला भेटणार आहोत ज्यांनी आपलं क्रिकेट प्रेम हे एका संग्रहालयाच्या रूपात जपले. आपण बोलतोय रोहन पाटे यांच्याविषयी. पुण्यात गेली 12 वर्ष त्यांचं blades of glory नावाचं क्रिकेटचं एक संग्रहालय आहे. यामध्ये क्रिकेट विश्वाशी निगडीत 5-50 नव्हे तर तब्बल 75,000 पेक्षा जास्त वस्तूंचा खजिना आहे. कपिल देव, मास्टर ब्लास्टर तेंडुलकर, धोनी इतकंच नव्हे तर जगभरातील क्रिकेट खेळाडूंनी वापरलेल्या, स्वाक्षरी केलेल्या स्टंप, बॅट, बॉल, जर्सी आणि बरंच काही या संग्रहालयात आहेत. पण या सगळ्या वस्तू त्यांना कशा मिळाल्या, हे सगळं कसं जुळून आलं, हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
blades of glory हे 2012 साली सुरू झालं. सचिन तेंडुलकर यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. संकल्पना याच्या मागं अशी होती की मी स्वतः अंडर 19 क्रिकेट खेळलेलो आहे महाराष्ट्राकरता. तिथनं क्रिकेट एक भारताचं आपण म्हणू शकतो एक रिलिजन आहे आपलं देशात आणि प्रत्येकाला क्रिकेट आवडतं. एक खुंटता होती की कुठंतरी मी तिथं खेळू नाही शकलो भारताकरता किंवा तिथपर्यंत जाऊ नाही शकलो. सो तिथनं वाटलं की अरे हे नाही तर मग काहीतरी वेगळं. सो खुद्द सचिन तेंडुलकर यांची 2010 साली त्यांची वापरलेली बॅट मिळाली, तिथनं सुरुवात झाली कलेक्शनला. सो 2010 साली वाटलं अरे तेंडुलकरची बॅट मिळू शकते तर मग बाकीच्यांचं का नाही? तिथनं याची संकल्पना आली. मी जगभर फिरलो, ऑस्ट्रेलियाला गेलो, इंग्लंडला गेलो, त्यांचे म्युझियम बघितले. मग आपल्याला वाटलं भारताचं क्रिकेट हे रिलिजन आहे आणि रिलिजन असल्यावर त्याचं एक मंदिर नाहीये, मी का नाही प्रयत्न करावा? तिथनं याची संकल्पना आली आणि तिथनं सुरुवात झाली. 2012 साली याचं सचिननी उद्घाटन केल्यानंतर आता जगात सगळ्यात मोठं cricket museum झालंय. खरी सुरुवात माझ्या कलेक्शनची झाली तेंडुलकरांची बॅट मिळाल्यानंतर. पण 2011 साली सुरुवातीला आपल्या इथं फेब्रुवारीपासून वर्ल्ड कप चालू झाला भारतात, जो आपण जिंकलो, MS धोनीने 6 मारली. माझं नशीब इतकं चांगलं होतं की मी भारतातला एकमेव व्यक्ती म्हणू शकतात की जो ज्याला वर्ल्ड कप फार जवळनं बघता आला. कसा की ज्या हॉटेलमध्ये टीम राहत होती त्या फ्लोअरवर खुद्द म्हणजे सचिन किंवा आधी इतर प्लेयर्सच्या मी बाजूच्या रूम्समध्ये राहिलेलो आहे. त्यात त्यांचे नुसते जिंकण्याचे मुमेंट्सने प्रत्येक प्रॅक्टिस गेम्सपासनं ते अख्ख्या वर्ल्ड कप फायनल पर्यंत मी प्रत्येक वेळी टीम हॉटेलमध्ये होतो. बाकीच्या दिवशी त्यांच्याशी बोलायचो, भेटायचो, गप्पा मारायचा, मस्ती, सगळं हे जे सगळं मी त्यांच्या जे अनुभवलं आहे त्यांच्याबरोबर, ते तिथनं ते कोणालाच नाही मिळालं भारतात म्हणता येईल की not even त्यांचे बरेचसे फॅमिली मेंबर्स सुद्धा वर्ल्ड कप फायनलच्या वेळी आले, पण जी प्रॅक्टिस गेमपासून मी जे बघत गेलो, बोलत गेलो, खेळत गेलो त्यांच्याबरोबर, त्यावेळी बऱ्याचशा गोष्टी मला वर्ल्ड टीम बरोबर असल्यामुळे मी खाली वर असायचो, ऑटोग्राफ्स मिळायच्या, काही ना काहीतरी सामान मिळत गेलं. मग त्यातनं आणखीन स्फूर्तता वाढली, अरे ह्याचं मिळालं, मग अजून ह्याचं का नाही, त्याचं काय नाही. सो वर्ल्ड कपच्या सगळ्या टीम ज्या पार्टिसिपेट केल्या त्यांच्या बॅट साईन करून घेतल्या, थीम्स बघत गेलो, जगभर फिरल्यामुळं समजत आलं की हे घ्यायला पाहिजे. मागत गेलो, 4 जणांनी दिल्या, 4 जणांनी नाही दिल्या. मग मागं लागत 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 प्रत्येक प्लेअरकडं बघत गेलो, मिळत गेल्या. कुठं काही म्युझियम जसं बघितल्याप्रमाणे कसं ठेवलं जातं, काय कशावर सह्या घेतल्या जातात हे शिकायला मिळालं. मग माझं काही संकल्पना किंवा माझ्या थीम्स बनवायला लागलो. World cup winning teams, world cup winning captains, world cup triple centurions, अशा काही काही गोष्टी थोडंफार इकडं तिकडं बघून त्या थीम्सला मी एलॉबरेट करत गेलो. मग त्याप्रमाणे गोष्टी वाढवत गेलो. मग काही प्लेअर नाही म्हणायचे, काही प्लेअर अरे बाबा काय करणार तू याचं, काही जण हो म्हणायचे पण नाही मिळायचं. अशा करत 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 जेव्हा 2012 साली जेव्हा म्युझियम ओपन झालं, म्युझियम ओपन झाल्यानंतर तेंडुलकरांनी इनॉग्रेट केल्यानंतर तेंडुलकर स्वतः संध्याकाळी मुंबई इंडियन्सची टीम घेऊन आले परत म्युझियमला. एकदा मला म्हटलं आता मुंबईची टीम येऊन गेले म्हटल्यावर सगळ्यांची येईल. मग हळूहळू सगळ्यांना इन्व्हाइट करत गेलो, मग प्लेयर्स यायला लागले, मग काम सोपं होत गेलं की आता म्युझियम मध्ये लागलंय तर त्यांनाही माहिती की चांगल्या ठिकाणी चाललंय तर सामान द्यायला हरकत नाही. तिथनं हे सामानाची कलेक्शन आणखीन वाढत गेली आणि वाढत चालली आहे. सो आता पूर्वी फारच कठीण होतं, आता काम सोपं होत चाललंय. MS Dhoni सुरुवातीला गोष्टी दिल्या त्यांनी, म्हणजे 2011 वर्ल्ड कपला त्यांचे पॅड्स दिले, ग्लव्स दिले जे मॅच मध्ये वापरले होते 11 वर्ल्ड कपमध्ये. नंतर त्यांच्याकडनं बॅट आणि शर्ट मागायला जवळजवळ 1.5-2 वर्ष, रोहन पुढच्या मॅचला देतो, मग इकडे दिल्लीला ये, मग मुंबईला ये, मग बँगलोरला ये, असं करत करत त्यांनी जरा खूप फिरवलं. शेवटी एक मेसेज टाकला, म्हणलं MS अरे तू नुसतंच बोलतो आणि देत नाही, का फिरवतं, द्यायचे तर दे नाही तर सोडून दे म्हणलं.
असं जर काही मी पण वैतागलो होतो, म्हणलं अरे काय यार नुसतंच प्रॉमिस करतो देत नाही. मग त्यांनी पुण्याच्या गेमला 2013 साली त्यांची बॅट, शर्ट, बऱ्याचशा गोष्टी मला दिल्या जे राहिलेल्या होत्या, म्हणजे पॅड, किपिंग ग्लव्ज आणि हे होते माझ्याकडे. पण नंतर मग आपल्याला अजून हाव कुठं थांबते की कुठं अजून हे पाहिजे, अजून ते पाहिजे, अजून शर्ट दे, बॅट दे, ग्लव्ज दे, काही ना काहीतरी मागत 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 शेवटी त्यांनी 2013ला माझ्या बऱ्याचशा गोष्टी दिल्या. असे बरेच अनेक प्लेअर होते की ज्यांच्याकडे मागं लागायला लागलं मिळायला, त्यांनाही कॉन्फिडन्स यायला लागला, अरे हे म्युझियमला चाललंय. म्युझियम होईस तोपर्यंत सगळ्यांना थोडेसे वाटायचं की अरे आमचंही मौल्यवान सामान आहे, आम्ही कशाला द्यायला पाहिजे. तर जसं जसं म्युझियम होत गेलं त्यांनाही कळलं की हे राईट गोष्टीत चाललंय, राईट योग्य ठिकाणी चाललंय, त्याच्यामुळे मिळायला सुरुवात झाली. दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की डॉक्युमेंटेशन हे का अत्यंत जरुरी आहे, कारण काय ही हिस्ट्री आहे, ही कधी कुठनं काय एस्टॅब्लिश झाली, कुठल्या प्लेअरने कधी दिलं, काय झालं, त्याचं प्रोटेक्शन हे खूप महत्वाचं आहे. सो मी काही सॉफ्टवेअर्स डेव्हलप केले, काय चालले नाही चालले. आता मी भरपूर स्वतःच माझे इनपुट देऊन जगात फिरून जे सॉफ्टवेअर्सचं थोडं प्लस मायनस, ह्याचं थोडं त्याचं थोडं इनपुट घेत एक स्वतःच सॉफ्टवेअर डेव्हलप करून घेतोय आणि ते 75,000 आयटम त्याच्या आत परत ठेवणे, त्याचा डिटेल्स देणे खूप महत्वाचं आहे. कारण काय, जेव्हा मी अजून 10 म्युझियम बनवणार आहोत, आम्ही अजून 2 ऑलरेडी साईन झालेले आहेत, त्याचे नाव नाही घेत, मोठ्या IPL टीम्सचं एक त्यातली एक आहे ज्या स्टेटनी साईन केलेलं आहे आणि एक दुसरं पण आहे मोठं असोसिएशन आहे ज्याला हिस्ट्री आहे, ह्यांच्याबरोबर साईन झालं. तर ह्या माहिती असणं फार महत्वाचं आहे, कुठला आयटम कुठनं आलं, त्याच्यानंतर जे लोक येतात त्याच्या मागची त्यांना माहिती असेल तर त्या एलॉबरेशननी अजून चांगलं त्याला लोकांना वाचायला आवडतं किंवा बघायला आवडतं. सचिन तेंडुलकर आता दैवत क्रिकेटचं, त्याच्याबद्दल काय बोललं पाहिजे. 2011 सालची गोष्ट आहे, वर्ल्ड कपच्या वेळी इंग्लंडची मॅच होती, फर्स्ट गेम होता आपला बँगलोरमध्ये. 2 दिवस आम्ही एकत्र भेटलो, मी तो, आम्ही डिनरला माझ्याच रूमवर आला होता, मग गप्पा मारल्या, असंच बोलता बोलता गप्पा झाल्या. मी म्हटलं वर्ल्ड कपवर चर्चा आली की बाबा कोण जिंकणार, काय होणार. म्हटलं आपण पण वर्ल्ड कप जिंकणार आणि म्हटलं सचिन तुझ्या 2 सेंचुरी होणार, तर 3 नाही का? म्हटलं 3 म्हणजे त्याच्या 100 सेंचुरी झाल्या असत्या. म्हटलं माझ्या मते 2च सेंचुरी होतील, 3 नाही होणार, असं माझं मत आहे, गट फिलिंग बोलतोय. आणि उद्या तू 120 रन करशील, उद्या का परवा म्हणजे 2 दिवसांनी मॅच होती बहुतेक, तेव्हा म्हणलं 120 रन करशील. हसत नेलं, म्हणलं पैज लावतोस का? असंच गमती गमतीत झालं. म्हणलं काय पाहिजे तुला? म्हणलं तुझा वर्ल्ड कप फायनलचा शर्ट. एवढा कॉन्फिडंट आपण जिंकणार आहोत? म्हणलं हो, एवढा कॉन्फिडंट. म्हणलं जिंकलं तर मला वर्ल्ड कप फायनलचा शर्ट पाहिजे. त्यांनी 120च रन केले इंग्लंड विरुद्ध. 2 दिवस आधी मी त्याला बोललो, मला माहित नाही कुठनं आली ती इन्स्टिंक्ट, पण 120च रन झाले, त्याचे 2च सेंचुरी झाल्या आणि वर्ल्ड कप फायनल पण जिंकलो. आणि तो वर्ल्ड कप फायनलचा शर्ट प्रॉमिस केल्यानंतर त्याला 1-1.5 वर्ष मागं लागायला लागलं. म्युझियम जेव्हा एस्टॅब्लिश होऊ आलं तेव्हा त्यांनी तो शर्ट दिला. पण त्याच्याही मागं खूप हे होती की अरे देऊ का नको, कारण का एक शेवटी त्याच्याकरताही विनिंग मोमेंट होती. एक कुठल्याही आयुष्यात मोठी गोष्ट आहे की त्याच्या 24 वर्षाच्या करिअर मधली सगळ्यात मोमेंटच गोष्ट त्यांनी पार्ट अवे करणं हे त्याचाही मोठेपण आहे. त्याचा शब्द त्यांनी स्वतः ठेवला आणि माहित नाही मला कशा इन्स्टिंक्ट होत्या काय होत्या, म्हणजे आयडियली मी म्हणायला नव्हतं पाहिजे त्याचं तिसरी सेंचुरी व्हायला नव्हते, पण वाटलं ते बोललो. पण 100वी सेंचुरी सुद्धा वर्ल्ड कप फायनल मध्ये झाली असती तर आणखीन एक मोठा गोष्ट झाली असती. बट नेव्हरदलेस त्यांनी वर्ल्ड कप जिंकलो आपण 11 साली आणि त्याच्या it was for him जे म्हणलं जायचं आणि ते झालं, जिंकलो. त्याचा शर्ट पण म्युझियम मध्ये आला आणि ही मोठी गोष्ट बघायला मिळाली. आणि त्यांनी बरेच वेळा सपोर्ट केला, भरपूर गोष्टी दिल्या आहेत, बॅट, शर्ट, ग्लव्स, पॅड, जे नाही आहेत, जे मागितलं ते दिलं. एकदा म्युझियम क्रिएट झाल्यानंतर त्यांनी भरपूर गोष्टी दिल्या मला. सो त्यांचा ऑलरेडी आशीर्वाद होता, आहे आणि राहील. क्रिकेटमध्ये भरपूर गोष्टींचा प्ले रोल होतो. आपण नुसतं क्रिकेटमध्ये बॅट्समन बॉलर नसतो, फिल्डर असतो, बॉलरचे शूज असतात. आपल्याला वाटतं बॅट आणि बॉल असतं, पण बॉलरचे शूज पण तितके महत्वाचे असतात की त्यांच्याकरता ते हत्यार आहेत. सो तुम्ही अनेक शूज बघितले असतील म्युझियममध्ये, टोप्या, हेल्मेट्स, ग्लव्स, पॅड्स, अंपायरचे कोट्स आहेत, बेल्स आहेत, स्टम्प्स आहेत. प्रत्येक गोष्टीला एक वेगळ्या वेगळ्या प्रकारची व्हॅल्यू आहे. त्या क्रिकेटच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या त्याला प्रत्येक गोष्टी एक युनिक आहे, त्याचा एक महत्व आहे. स्कोरबोर्ड पण बघितले, तोही महत्वाचा असतो. सो प्रत्येक एक न एक आयटमची व्हॅल्यू त्या त्या तऱ्हेने वेगळी वेगळी आहे. स्कोरबोर्ड जसं आपण विराट आणि तेंडुलकरच्या रूममध्ये बघितलं, जो अपडेट होत गेलेला आहे, सो त्याचाही एक वेगळा महत्व आहे, त्याचाही एक रेकॉर्ड्सचं एक महत्व आहे.
क्रिकेट क्षेत्रात जरी आपण नसलो तरी या खेळासाठी काहीतरी करावं, इतरांनाही त्यातून आनंद मिळावा या उद्देशाने रोहन यांनी ब्लेड्स ऑफ ग्लोरीच्या माध्यमातून सुरू केलेला हा प्रवास खरंच कमाल आहे. तो तुम्हालाही कमाल वाटला असेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटही करा आणि Loksattaच्या यूट्यूबला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.